संघर्ष कर, तुझे बहुत दूर जाना है. कल जिसने तुझे कहा था तू कुछ नहीं कर सकता, उसे कुछ करके दिखाना है.
माझं नाव आदिती बाबासाहेब चौदंते. मी प्रभाग क्रमांक 4 अ मधून थांबलेली आहे. आम्हाला खूप मोलाचा प्रतिसाद भेटलेला आहे इथून आणि आम्ही अशी आशा करतो की प्रत्येकाने आम्हाला वोट करावे. आमचा खूप विकास करण्याची इथं जे इच्छा आहे आणि आम्ही अशी आशा करतो की प्रत्येकाने आम्हाला प्रतिसाद देऊन घडीला वोट करावं.
S.K. मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण मुदखेड नगर परिषद आहे, त्या ठिकाणी आपण आज प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी राष्ट्रवादी अजित दादा पवार गटाचा या ठिकाणी प्रचार सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकत आहोत की या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2 आणि 4 आणि नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार यांचे देखील प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की आज जो प्रचार प्रसार चालू आहे त्या माध्यमातून त्यांना कसा प्रतिसाद भेटत आहे. प्रथमतः या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे की प्रतिनिधी आहेत त्यांना आपण विचारू. ज्याप्रमाणे आज आपण प्रचार प्रसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा करत आहोत, काय भावना काय आहेत आणि विकासाचा अजेंडा आपण काय पुढे घेऊन जाणार आहोत?
भावना, लोकांनी आम्हाला निवडून द्यावे. पूर्ण आमच्या उमेदवाराला निवडून आल्याच्या नंतर आम्ही मुदखेडचा भरभराटून विकास करू. अजितदादा पवार हे आमच्यासोबत राजकीय याचे नेते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि याचे नांदेड जिल्ह्याचे आमदार आमचे चिखलीकर साहेब आहेत, पोकर्णा साहेब आहेत आमच्यासोबत आणि पूर्ण आम्हाला सहकार्य करण्यास तयार आहेत. त्यांची पण आमच्या इथं रॅली राहील, सभा राहतील आणि आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन निवडून येण्याचा प्रयत्न करू.
एकंदरीत या ठिकाणी मागील काळापासून 30 वर्षापासून या ठिकाणी सत्ता आहे, कोणत्या पद्धतीने विकास झालेला आहे या ठिकाणी? काँग्रेस पक्षाचे जे पूर्वी जे या ठिकाणी सत्ता होती त्यांच्या माध्यमातून जसा पाहिजे होता तसा विकास झालेला आहे का गावात?
आज 25 वर्षापासून भाजप आणि काँग्रेसची सत्ता आहे. मुदखेडचा कुठलाच विकास झालेला नाही. मुदखेडला पूर्ण भकास करून टाकलेला आहे. कुठला विकास नाही, काहीच नाही. कामं येतात, बजेट येतात, खातात लोक आणि निघून जातात. फक्त निवडून येण्यापुरतं पैसे वाटतात, पैसे वाटून निवडून येतात आणि विकासाच्या नावानं बोंबाबोंब काहीच नसते.
या ठिकाणी अजून काही उमेदवार आहेत. आपलं नाव काय?
मी प्रकाश सूर्यकांतराव चौदंते.
प्रभाग क्रमांक?
प्रभाग क्रमांक 2.
काय कशा पद्धतीने आपल्या प्रभागामध्ये उत्साहाचं वातावरण कसं आहे?
उत्साह चांगला दिसत आहे, जोश येत आहे आम्हाला, त्याच्याबद्दल चांगलं वाटतं आम्हाला.
अजून काही प्रभागात या ठिकाणी उमेदवार आहेत, यांच्याशी आपण, आपलं नाव काय सर?
माझा कोदली सूरज रघुनाथ आहे. मी प्रभाग क्रमांक 4 ब मधून आहे आणि माझ्यासोबत आहे डॉक्टर अदिती चौदंते, बाबासाहेब चौदंते. आम्ही दोघं बी 4 ब आणि अ मधून लढत आहे. आम्हाला मुदखेडचा खूप खूप प्रगती करायची आहे आणि सगळ्यात मोठा मुदखेडचा प्रश्न आहे रेल्वे गेट आणि नाल्या आणि स्वच्छ पाणी. हे सगळं आम्ही पुरवण्यासाठी आमचा अजेंडा घेऊन आम्ही निघालेलो आहोत आणि आम्ही ते परिपूर्ण करणार आहोत आणि पब्लिकचा प्रतिसाद भरपूर मिळालेला आहे आम्हाला आणि पूर्ण पब्लिक, पूर्ण मुदखेडची जनता आमच्या पाठीमागीशी आहे. आमचे मायबाप हात, आम्हाला आशीर्वाद देणारे हात आणि आम्हीच यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच झेंडा फडकवणार आहेत नगरपालिकामध्ये.
एकंदरीत या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे की अजितदादा पवार गट हे जे सर्व समाजाला घेऊन चालतो, त्याच पद्धतीने आज देखील मुदखेडमध्ये अशाच पद्धतीने मुस्लिम उमेदवार देखील या ठिकाणी त्यांच्या सोबत आहेत. आपण त्यांचे परिचय घेणार आहोत. आपला नाम क्या है?
मेरा नाम फिरदौस बी शेख मंसूर. हम प्रभाग क्रमांक 2 से उम्मीदवार खड़े हुए हैं और हमारे अध्यक्ष है गिरजाताई और हमारे साथ नगर सेवक हैं सूर्यकांत भाऊ, प्रकाश सूर्यकांत भाऊ है और हमको नगर इसका बहुत विकास करने का है मुदखेड शहर का. किसी ने हमको कहा था, मैं कुछ कहना चाहती हूँ, संघर्ष कर, तुझे बहुत दूर जाना है. कल जिसने तुझे कहा था तू कुछ नहीं कर सकता, उसे कुछ करके दिखाना है. तो मेरे भाइयों से, बहनों से, सभी से मुझे बहुत प्रतिसाद है और सबका मुझे प्रतिसाद है और हमको मालूम है कि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इस बार जरूर जीतेगी. शुक्रिया.
अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक 2च्या या ठिकाणी ज्या पद्धतीने युवा जो म्हणतो आपण, आता सध्या राजकारणामध्ये युवा यांची खूप खूप मोठ्या पद्धतीनं एंट्री होत आहेत. अशाच पद्धतीने या चार प्रभाग क्रमांक 4च्या या ठिकाणी युवा देखील आहेत. ताई, आपलं नाव काय प्रथमतः सांगा.
माझं नाव आदिती बाबासाहेब चौदंते. मी प्रभाग क्रमांक 4 अ मधून थांबलेली आहे. आम्हाला खूप मोलाचा प्रतिसाद भेटलेला आहे इथून आणि आम्ही अशी आशा करतो की प्रत्येकाने आम्हाला वोट करावे. आमचा खूप विकास करण्याची इथं जे इच्छा आहे आणि आम्ही अशी आशा करतो की प्रत्येकाने आम्हाला प्रतिसाद देऊन घडीला वोट करावं.
या पद्धतीने विकासाचा अजेंडा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आज पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीसाठी रिंगणात उतरली आहे. आपण पाहू शकतो की आज जे लोकांचा जे उत्साह आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो की महिला देखील त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे.